नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. संतोष देशमुख हत्याकांडाच्या तपासाने आता वेग घेतला आहे. सीआयडी आणि एटीएसचे पथक अटकेत असलेल्या आरोपींची कसून चौकशी करत असतानाच या प्रकरणातील 3 फरार आरोपींचा शोध घेण्यासाठीही पोलिसांची पथके देशभरात रवाना करण्यात आली आहे. सूदर्शन घुले हा या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचे म्हटले जात आहे. तो हत्या प्रकरणानंतर फरार झाला आहे. विष्णू चाटे आणि आणखीन 3 आरोपी सध्या सीआयडी कोठडीत असून चाटे यांनी वाल्मिक कराडबद्दल बरीच माहिती सीआयडीला दिली असल्याचे सांगण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवादा कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पातील अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडने फोनवर संभाषण केले होते का, असे त्याला सीआयडीने विचारल्यावर त्याने संभाषण झाल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे आता कराडच्या अडचणी हळूहळू वाढू लागल्या असून सूदर्शन घुलेच्या अटकेनंतर मोठे गौप्यस्फोट होण्याची शक्यता आहे. सूदर्शन घुले याला अटक करण्यासाठी आता सीआयडीने वाल्मिक कराडची चौकशी सुरू केली असून त्यांच्याकडूनच नेमका ठाव ठिकाणा मिळण्याची शक्यता असल्याची सीआयडी आणि एटीएस पथकाला खात्री आहे. एकूणच या प्रकरणाच्या तपासात आता वेगवान घडामोडी घडताना दिसत आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.